बुलढाण्यातल्या आंबोडा गावातल्या शेतकऱ्यानं कमी खर्चामध्ये तुरीचं भरघोस असं उत्पन्न घेतलंय. शेतकऱ्यानं पारंपरिक पद्धतीनं या तुरीचं संगोपन केलं. तुरीच्या प्रत्येक झाडाला भरपूर शेंगा लागल्यात आणि अर्ध्या एकरवर तुरीची लागवड करून या शेतकऱ्याला ऐंशी ते नव्वद हजार रुपये एवढा नफा मिळणार आहे.
हे ग्रीन गोल्ड.
या शेतकऱ्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
बुलढाण्याला लागून असलेल्या आंबोडा या शिवारात आलेलो आहे आणि ही जी तूर ज्या काकांनी पेरली ते शेतकरी आपल्या सोबत आहेत. काका, जबरदस्त वाण हे, अशी भरभरून आली तूर.
हो, हे मला सुद्धा कल्पना नव्हती या तुरीबद्दल, पण आमचे एक मित्र आहे तिकडं मंगरुळ नव घरेला, त्यांच्याकडे आम्ही असं पीक प्रत्यक्ष बघायला गेलो तर माझ्या नजरेत आलं की ही तूर कोणती आहे.
हा. हम्म. बर. हम्म.
मी त्यांना म्हटलं मला थोडंफार बियाणं भेटेल का?
हा.
त्यांनी मला बियाणं दिलं, मी मी ते लागवड केली त्याची. पण इतर तुलनेच्या बाबतीत मला हे तूर एकदम अ, चांगली वाटली. म्हणजे कसं की एवढ्या तुरीला घच आणि लवून पडणारी तूर एवढी येईल म्हणून मला सुद्धा कल्पना नव्हती.
हम्म.
पण कमी खर्चात ही तूर चांगली यायला लागली. असं वाटतं की मला अर्ध्या एकरा जवळपास पाच सहा क्विंटल तुरी व्हायला काही हरकत नाही.
म्हणजे खर्च किती लागला तुम्हाला याला?
मला याला खर्च म्हणजे की आता मी याच्यावर दोन फवारण्या काढल्या, आणि त्याच्यावर लागून लागून पाच टाके औषध लागतं.
हम्म. हा.
तर मला पहिली फवारणी अकराशे बाराशे रुपयाची झाली आणि दुसरी फवारणी तेवढ्याच रुपयाची झाली आणि बियाणं दोनशे रुपयाचं बियाणं.
हा. बियाणं? बस.
हा, दोनशे रुपयाचं बियाणं आलं.
आणि उत्पन्न कितीच अपेक्षित आहे आता?
आता मला वाटतं बुवा, अशी जर तूर आली म्हणल्यावर हा जो एक खोचा आहे, एका खोच्याला कमीत कमी चारशे साडेतीनशे ते चारशे ग्राम मला ही तूर उतरायला पाहिजेत.
हा. हम्म. त्याच्यामुळं शेतकरी राजा नियोजन करून चांगल्या पद्धतीचं पीक घेऊ शकतो, हे उदाहरण या काकांनी आपल्याला या समोर दाखवून दिलं. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सह मी मयूर निकम, झी मीडिया, आंबोडा, बुलढाणा.
जाऊया पुढच्या बातमीकडे. बीडच्या कडा इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढली आहे. बाजार समितीत कांद्याला एकावन्न रुपये किलो असा दर मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. यंदा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केलेली होती आणि कांद्याला पोषक असं वातावरण मिळाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कांद्याचा साठा केलेला होता.
माझं नाव अनिल कोकरे, माझं गाव मंगरुळ आहे, इथून पंधरा किलोमीटर आहे. आम्हाला जामखेड, कडा आणि नगर तीन मार्केट आहे जवळ. त्यातून कडा मार्केटला चांगला दर भेटतोय, त्यामुळे आम्ही कडा मार्केटला आणला. आज पंचेचाळीसशे रुपयेपर्यंत आमचा कांदा गेलेला आहे.
राज्य सरकारचं सहकार खातं, नाबार्ड आणि नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेला mumbai उच्च न्यायालयानं नोटीस बजावली आहे. त्यामुळे अर्धी लढाई आम्ही जिंकलो अशी माहिती याचिकाकर्ते प्रकाश शिंदे यांनी दिली आहे. ही बँक जाचक पद्धतीनं शेतकरी संघटनेकडून कर्ज वसुली करते आणि या विरोधात न्यायालयामध्ये दाखल याचिकेवर सुनावणी झाली. यावेळी बँकेसहित सरकारच्या विभागांना न्यायालयानं सुनावणीला हजर राहण्याचे आदेश दिलेत असे ते म्हणाले.
जनहित याचिका दाखल केली, रजिस्टर केली होती एक महिन्यापूर्वी आणि आज आदरणीय नामदार उच्च न्यायालयाने त्यांच्या स्वतःच्या व अजून एक न्यायाधीश अशा खंडपीठासमोर त्याची सुनावणी झाली. आमच्या वकिलांचं, सिनियर काउन्सिलरांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांनी ते दाखल करून घेतलं आणि म्हणून आमचं पी आय एल त्या ठिकाणी अर्धी लढाई आम्ही कायद्याची ही त्या ठिकाणी जिंकलेलो आहे असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतं. त्यांनी दाखल करून घेतल्यामुळं आणि त्यांनी नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक, राज्य सरकार राज्य सरकारचं सहकार खातं, त्या ठिकाणी नाबार्ड, आर बी आय यांना त्या ठिकाणी नोटीस इश्यू केलेली आहे.
पीक पाणी पॉवर्ड बाय.
नेचर केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee चोवीस तास.